Kalyan Dombivli महापालिकेलगतची सत्तावीस गावे जून दोन हजार पंधरा साली महापालिकेत समाविष्ट करण्यात आली. या गावातील सफाईचे काम करणारे कामगार हे ग्रामपंचायतीकडे कार्यरत होते. गावे महापालिकेत समाविष्ट केल्याने या सफाई कामगारांना महापालिकेच्या सेवेत समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी दोन हजार पंधरापासून केली जात आहे. गेली नऊ वर्ष या मागणीबाबत पाठपुरावा सुरू आहे. मात्र या पाचशे सफाई कामगारांना महापालिकेने अद्याप सेवेत समाविष्ट करून घेतलेले नाही. त्याविरोधात आज सत्तावीस गावातील सफाई कामगारांनी महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कामगारांचा मोर्चा केडीएमसी मुख्यालयावर पोहोचला. आंदोलनास मनसे आमदार राजू पाटील, ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष भोईर, काँग्रेसचे पदाधिकारी संतोष केने, सर्वपक्षीय संघर्ष समितीचे पदाधिकारी गुलाब वझे यांनी पाठिंबा देत त्या ठिकाणी पोहोचले. या नेत्याच्या शिष्टमंडळाने केडीएमसी आयुक्तांची भेट घेतली. याबाबत बोलताना माजी आमदार सुभाष भोईर यांनी या सत्तावीस गावातील कामगारांना केडीएमसीत सहभागी करून घ्यावे या मागणीसाठी बारा एप्रिल दोन हजार सतरा साली सरकारकडे मागणी केली. याबाबत मनसे आमदार राजू पाटील यांनी देखील या आंदोलनास जाहीर पाठिंबा दिलाय. जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्यांना मनसे पाठिंबा आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. सत्तावीस गावांवर सातत्याने अन्याय होत राहिला आहे. सफाई कामगारांची मागणी लवकर मान्य करा अशी मागणी केली जात आहे.
एक वर्ष हे कर्मचारी आंदोलन करतात किंवा त्यांची मागणी सातत्याने की पालिकेत ज्यावेळेस गावं घेतली त्यावेळेस आम्हालाही त्याचं समाविष्ट करा, आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स मिळत आहेत ते आम्हाला द्या. नंतर जो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्यांची बदली करावी. सिंपल मागणी आहे. यांनी फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं, बाकी आम्हाला कोविडमध्ये सवलती नाही दिल्या, आम्हाला जिल्हा परिषदेच्या सवलती, आमच्या शाळा आधी तिथे देऊ. त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस गावांवर अन्याय होतोय. आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंदचा, त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत ते पाठीशी. खरं तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे की टायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टी एम सी असेल, के डी एम सी असेल, यामध्ये आजूबाजूच्या नगरपालिका आहेत, या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे. आता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतलेली आहे, परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाहीये. तुम्ही बघाल तर वागले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो आणि तो सॅग्रिगेट करून इथे आणला जातो. म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं, लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहावं अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून.
सत्तावीस गावातील जे कर्मचारी आहेत, जेव्हा ही महापालिकेमध्ये गावं समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्ट झाल्यानंतर ह्या कर्मचाऱ्यांनी जे के डी एम सीचे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारीसुद्धा करतायत. मला वाटतं आज दोन हजार पंधरा का सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली. त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल सतराला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांना, ज्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे या सत्तावीस गावाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजे आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र स सागर यांना ते मंत्री झाल्यानंतर त्यांना पत्र दिलं का पनवेल महानगरपालिकेमध्ये, पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महा महापालिका झाली, त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले. त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते, परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपला कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेत नाही आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत, जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांनासुद्धा ते मिळायला पाहिजे, त्यांना परमनंट केलं पाहिजे, त्यांना कायम केलं पाहिजे. परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात, सत्याग्रह करतात, पाठपुरावा करतात, परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना, शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघड्यावर पडण्याची वेळ आलेली आहे. म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे. मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं, परंतु ते हे झालेलं नाही. म्हणून यासंबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील, इथं सर्व आमचे सहकारी असतील, त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने यासंबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलेलं आहे.